शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदूर कृषी उत्पन्न बाजार समिती येवला, येवला अंदरसूल या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, पुढे शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. पुढे जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. पुढे चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर सुरुवात करतो आहे. करू शकता बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ्याच्या कांद्यासाठी आज अठरा हजार क्विंटलची दाखल झालेली आवक, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त अडतीसशे साठ, सरासरी पस्तीसशे रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर बाजार समिती मनमाड या ठिकाणी बघू शकता, उन्हाळ्यासाठी आज बाराशे क्विंटलची आवक दाखल झाली, कमीत कमी पंधराशे, जास्तीत जास्त छत्तीसशे नव्वद, सरासरी पस्तीसशे इतके बाजारभाव चालू आहे. त्यानंतर बाजार समिती कोल्हापूर सदतीसशे सदतीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर चौतीसशे, कराड तेहतीसशे, नागपूर पस्तीसशे, सिन्नर नायगाव पस्तीसशे, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा अडतीसशे, पुणे या ठिकाणी लोकल कांदा पस्तीसशे, पुणे खडकी अठ्ठावीसशे. त्यानंतर या ठिकाणी शकता मंगळवेढा अडसदतीसशे रुपयापर्यंत चालू आहे. येवला पस्तीसशे पंधरा, येवला अंदरसूल पस्तीसशे सतरा, लासलगाव विंचूर उन्हाळा कांदा छत्तीसशे, कळवण अडतीसशे, चांदवड छत्तीसशे वीस, मनमाड छत्तीसशे नव्वद आणि बाजार समिती पिंपळगाव बसवंत अडतीसशे साठ रुपयापर्यंतचे मार्केट आज पिंपळगाव नाशिक जिल्ह्यासह अहमदनगर जिल्हा, नगर जिल्ह्यामध्ये. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं Solapur या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट, संपूर्ण महाराष्ट्रातील अपडेट आज जर बघितली कांद्याच्या भावात सुधारणा आणि वाढ आज बघायला भेटलेली आहे. आणि ही काही लाईव्ह अपडेट आहे ती महाराष्ट्र राज्य पणन विभागाने दाखल दाखवलेली आहे आणि या ठिकाणी एकंदरीतच ही त्यांच्या वेबसाईटवर आणि ॲप्लिकेशनवरती अवेलेबल आहे, त्यामुळे आपण तिथून माहिती घेतली, ती तुमच्यापर्यंत पोहोचली. पुढे जर आवडला असेल नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब केला असणार आहे. धन्यवाद मित्रांनो माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स तोपर्यंत ते थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. व्हिडिओ आपण जय महाराष्ट्र. धन्यवाद.